10 जानेवारी 1664 (पौष वद्य अष्टमी, शके 1585, संवत्सर शोभन, रविवार). औरंगजेबाला सुरतेमधील उलथापालथीची बातमी कळली. याच दिवशी महाराजांनी भल्या पहाटे सुरत सोडली आणि परतीचा प्रवास वेगानं सुरू केला. महाराजांनी 1660 ते 1663 पर्यंत शाहिस्तेखानाने स्वराज्यात केलेल्या नासाडीचा पुरेपूर बदला वसूल केला. सुरतेला जवळ करणं हा मोगली साम्राज्याचा फार मोठा अपमान होता. याच काळात हवापालटासाठी गेलेला औरंगजेब काश्मीरहून परतत असताना लाहोर मुक्कामी त्याला ही अत्यंत कडू असणारी बातमी समजली. सगळे वर्तमान समजले. मोगली सरदारांच्या, किल्लेदारांच्या नाकर्तेपणाच्या सर्व बातम्या समजल्या. परंतु शिवाजी महाराजांनी याचा बदला घेतलेला होता.